मित्रांनो, सेंद्रिय शेती सुरू करणार या तीन चुका नव्वद टक्के लोक करतात आणि शेवटी हार मानतात. मित्रांनो, सेंद्रिय शेतीबद्दल सर्वत्र बोल बोललं जातं, प्रत्येकाला आवडते, पण जेव्हा प्रत्यक्षात काम सुरू होतं तेव्हा नव्वद टक्के लोक पहिल्याच वर्षी म्हणतात, हे जमणार नाही का? कारण ते तीन घातक चुका करतात. नमस्कार मित्रांनो, मी कान्हे पाटील फार्मिंग मराठी. आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या तीन मोठ्या चुका ज्या टाळल्या तर सेंद्रिय शेती तुमच्यासाठी डोक्याला ताप नाही, तर दरवर्षी वाढणारी कमाई बनू शकते. चूक क्रमांक एक, उतावीळपणा, लवकर रिझल्ट हवा. बहुतांश लोकांमध्ये एक मोठी चूक म्हणजे कंपोस्ट टाकलं, जेवढं खत घा घातलं आता उत्पादन दुप्पट येईल. पण सेंद्रिय शेती म्हणजे द्राक्षवेली सारखी काम आहे. हळूहळू जमिनीचं स्वभाव बदलतो, जमिनीतील सूक्ष्मजीव वाढायला वेळ लागतो, गांडूळ वाढायला वेळ लागतो, पिकांना नैसर्गिक ताकद येते. सहा ते बारा महिन्यात माती दोन ते तीन वर्षात जिवंत होते. लोक दोन तीन महिने काम करतात, परिणाम दिसला नाही तर हार मानतात. पण खरी कमाल एक ते पाच ते तीन वर्षात दिसते. उदाहरणार्थ, मी स्वतः अनेक शेतामध्ये पाहिले, पहिलं वर्ष साधारण, दुसऱ्या वर्षी जमिनीतली जीवनसृष्टी वाढ होते आणि तिसऱ्या वर्षी उत्पादन आपोआप सेट होतं. चूक क्रमांक दोन, मार्गदर्शन युट्यूबवर दिसलं तेच करायचं. ही आजच्या काळातली सगळ्यात मोठी चूक आहे मित्रांनो. यूट्यूब, फेसबुक, रील्स आणि शॉर्ट जिथे जिथे कोणतंही खत कोणत्याही पिकात घालून दाखवतो दाखवत असतात. पण तुमची जमीन वेगळा, माती प्रकार वेगळा, पीएच वेगळं, पाण्याचं प्रमाण वेगळं, हवामान वेगळं, पीक मग तेच परिणाम कसे येणार? सेंद्रिय शेती कॉपी पेस्टने चालत नाही. ती जमीन ओळखा, पीक ओळखा, मग उपाय करा या सूत्रावर चालते. उदा उदाहरणार्थ, एखाद्याच्या जमिनीत गाडी वाफे जबरदस्त चालले, पण तुमच्या जमिनीत तोच परिणाम कमी येऊ शकतो, कारण त्याची जमीन वालुकमय, तुमची काळी कापूस जमीन. म्हणून योग्य मार्गदर्शन अर्थ यश. चूक क्रमांक तीन, सुरुवातीचा खर्च कमी समजणे. मित्रांनो, लोकांना वाटतं हो सेंद्रिय शेती म्हणजे काहीही खर्च नाही, सगळं फुकट. नाही मित्रांनो, सुरुवात करताना काही गोष्टी कराव्याच लागतात.
गादीवाफे तयार करणे, गांडूळ खत युनिट तयार करणे, पाणी व्यवस्थापन, सूक्ष्मजीव संस्कृती तयार करणे, काही नैसर्गिक कीटकनाशकाचा तयारी, माती तपासणी ही कामे न करता थेट पिकावर जाणारे नव्वद टक्के लोक अर्ध्यातच निराश होतात. पण एक चांगली गोष्ट आहे मित्रांनो, एकदा व्यवस्था बसली की पुढे दर वर्षाचा खर्च रासायनिक शेतीपेक्षा चाळीस ते साठ टक्के कमी येतो. एक महत्त्वाचं सत्य, सेंद्रिय शेती म्हणजे आज खत टाकलं, उद्या उत्पादन दुप्पट. हळूहळू पण कायम टिकणारी सुपीकता, जमिनीला नवजीवन देणारी पद्धत, दरवर्षी वाढणारी गुणवत्ता, रासायनिक शेतीपेक्षा दीर्घकालीन फायदा. तुम्ही काय करावे? प्रॅक्टिकल सल्ले: माती तपासणी करून सुरुवात करा. एक ते दोन गादी वाफे तयार करा. पंधरा ते वीस गांडुळे बेड तयार करा. शक्य असल्यास रासायनिक खते कमी करत जा. हळूहळू सूक्ष्मजीव जिसे सेंद्रिय द्रावण नियमित द्या. किमान एक ते पाच ते दोन वर्षे संयम ठेवा. दुसऱ्या वर्षापासून उत्पादन आपोआप मित्रांनो वाढेल. शेती ही धावण्याची शर्यत नाही, तर धीराने चालवायचा प्रवास आहे. जमिनीत जिवंतपणा आणला की निसर्ग तुम्हाला कधीही निराश करत नाही. सेंद्रिय शेती थोडी हळू आहे, पण तिचा फायदा कायम टिकतो. या तीन चुका टाळल्यानंतर तुम्हीही तीन ते चार वर्षात स्वतः सांगाल, हो, आता माझी जमीन मला स्वतःच खत तयार करून देते. हेच खरं यश. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा मित्रांनो. आणि सेंद्रिय शेतीचे असे खरे अनुभव जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.